2014च्या निवडणुकीत अत्यंत चुरशीने ज्यांच्यात लढत झाली त्याच दोन उमेदवारांमध्ये यावेळी देखील लढत रंगणार आहे. युतीकडून केंद्रीय मंत्री अनंत गीते तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडून आघाडीकडून सुनील तटकरे पुन्हा एकमेकांसमोर उभे ठाकलेत. पाहूया ते काय म्हणतात.
आजही ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच लढवणार आहोत. एनडीएचं सरकार केंद्रामध्ये आहे आणि राज्यात युतीचं सरकार आहे. या दोन्ही सरकारांनी जनहिताची, जनउपयोगी, जनविकासाची, आरोग्याची, महिला सबलीकरणाची, रोजगाराची अशी अनेक कामं ही भारत सरकार असो किंवा राज्य सरकारने अतिशय योग्य प्रकारे पार पाडलेली आहेत. त्याचे उत्तम रिझल्ट्सही आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे खूप मोठा जनसमर्थन या विकासाच्या मुद्द्यावर एनडीए सरकारला सुद्धा आहे आणि या विकासाच्या मुद्द्यावर युती सरकारला सुद्धा आहे.
गेली 10 वर्षे केंद्र सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये विकास होऊ शकला नाही आणि गेले 25 वर्षे विधिमंडळामध्ये काम करत असताना विकास कशा पद्धतीने करावा, आपल्या ग्रामीण भागामध्ये, आपल्या नागरी शहरी भागामध्ये सुद्धा राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांची कशी सांगड घालावी हे काम मला 25 वर्षामध्ये त्या ठिकाणी करता आलं. ही निवडणूक मी विकासाच्या मुद्द्यावरती लढणार आहे. सक्रियता विरुद्ध निष्क्रियता या पार्श्वभूमीवरती या निवडणुकीला मी सामोरं जाणार.